आजपासून सुरू झालेला आहे पितृ पंधरवाडा, पितृपक्ष. तर या पितृपक्षामध्ये तुम्हाला जमेल तितक्या जास्त वेळेस दही आणि भाताचा अतिशय सोपा पण खूप प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या डोक्यावरचा पितृदोष जाण्यासाठी आपल्याला मदत होते. पितृदोष जर आपल्याला लागलेला असेल तर आपल्याला खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. घरामध्ये सतत कटकटी होणं, भांडणं होणं, त्यानंतर कुठल्याही गोष्टीमध्ये यश न मिळणं, पैसा येतो पण टिकत नाही, ज्या अशा बऱ्याचशा रोजच्या आपल्या जीवनातल्या अडचणी असतात याला कुठे ना कुठे पितृदोष जो आहे तर तो कारणीभूत असतो. आपल्याला बघा कधीतरी वाटतं की सारखं घरामध्ये आजारपण आहे, सारखं हे दुःख येत आहे, संकट येत आहेत, पैसा टिकत नाही, कर्ज जे आहे तर ते फेडलं जात नाही. बघा आपल्याला कष्ट आपल्यालाच करायचे असतात. आपण फक्त देवदेव करू आणि बसून राहू आणि आपण अगदी श्रीमंत होऊ, पैसे आपोआप येतील घरामध्ये, असं होणार नाही. पण आपण जे करतो आहे, कष्ट करतो आहे, त्याला नशिबाची साथ मिळणं हे आपल्याला कुठेतरी अपेक्षित असतं. म्हणून अमुक एक उपाय अमुक एक काळामध्ये करण्याला खूप महत्त्व आहे. तर पितृपक्षामध्ये तुम्हाला जमेल तितक्या जास्त वेळेस किंवा जमल्यास रोज तुम्हाला दही भाताचा हा उपाय करायचा आहे. पितृपक्षामध्ये तुम्हाला रोज दही भात एके ठिकाणी ठेवायचा आहे, ज्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि ज्यामुळे आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रगती करतो. आपण बघा बऱ्याचदा आहे ना आपल्यावर काही वाईट वेळ आली का दुसऱ्यांना दोष देतो की हिचीच नजर लागली असेल, त्यांचीच नजर लागली असेल, आपलं चांगलं कोणाला बघवत नाही वगैरे वगैरे. पण आहे ना आपण विचार करत नाही, आपण कुठेतरी स्वतःसुद्धा आपल्या जीवनामध्ये ज्या गोष्टी घडतात त्याला आपण स्वतः पण कारणीभूत असतो. दुस हे बघा आजकाल जळवृत्ती वगैरे तर आहे, आपण मान्य करतो की कोणाला कोणाचं चांगलं सहन होत नाही, पण आपण पण कुठेतरी कंटाळा करतो, काही गोष्टी करायला आपण आहे ना विश्वास ठेवत नाही. हा पितृ पंधरवाडा जो आहे ना तो खरंच खूप महत्त्वाचा आहे. महिलांनो, दादांनो, सगळ्यांना मी तुम्हाला सांगते, या पितृ पंधरवाड्यामध्ये जमेल तितके उपाय करा. कारण मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की देव तरी आपल्याला एक वेळ माफ करतात काही चूक झाल्यावर, पण पित्र जर एकदा नाराज झाले ना तर त्याला आपल्याला खूप अगदी आपलं होत्याचं नव्हतं होऊन जातं, आपल्याला खूप वाईट गोष्टींना सामना करावा लागतो. तुम्ही म्हणाल ताई पित्र म्हणजे आपलेच पूर्वज आहेत, ते एवढं वाईट शाप आपल्याला कशा देतील, कशाला देतील? पण बघा त्यांच्यामुळे आपण आहेत हे आपण विसरून जातो आणि मग त्यांच्यासाठी काही गोष्टी करण्याचा आपण विसरतो आणि त्याच्यामुळे ते नाराज होतात. आणि मग ते एकदा नाराज झाले की आपल्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडायला लागतात, वाईट परिणाम आपल्यावर व्हायला लागतो. या पितृपक्षामध्ये आपल्या घराच्या आजूबाजूला वाईट शक्ती ज्या आहे दृश्य अदृश्य स्वरूपामध्ये वावरत असतात, आपले पित्र जे आहे आपल्या जवळच घुटमळत असतात. तर त्यामुळे त्यांच्यासाठी आपल्याला अशा काही गोष्टी करायच्या आहे की जेणेकरून ते आशीर्वाद देतील, आनंदी होतील आणि मग आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन ते जातील. आपण बघितलं असेल की बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला वाटतं की आपले जे पूर्वीचे आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा आपल्याला मिळाला पाहिजे, त्यासाठी आपण भांडतो, सगळ्या गोष्टी बऱ्याच ठिकाणी आपण तेच बघायला मिळतं. पण मग आपण ज्या आपल्या पितरांसाठी काही गोष्टी करायच्या असतात तर त्या आपण विसरून जातो. तर असं व्हायला नको. जसं आपल्याला अपेक्षा असते की त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा आपल्याला मिळाला पाहिजे, हे मिळालं पाहिजे, त्यांचं ते मिळालं पाहिजे, मग त्यांच्या पण काहीतरी आपल्याकडून अपेक्षा असतात. म्हणून बघा या पितृपक्षामध्ये तुम्ही चुकूनसुद्धा कंटाळा करू नका, अगदी व्यव सोपे सोपे मी तुम्हाला काही उपाय सांगते तर ते तुम्ही नक्की करा. आजपासून पितृपक्ष सुरू होतोय, तर या पंधरा दिवसांमध्ये रोज किंवा जमेल तेव्हा तुम्हाला हा दही भाताचा उपाय करायचा आहे. काहीही करायचं नाही बघा, अगदी सोपं आहे. वाटीभर भात तुम्हाला शिजवायचा आहे, भातामध्ये फक्त मीठ टाकायचं नाही, कळालं? आणि चमचाभर दोन चमचाभर तुम्हाला दही लागणार आहे. तर तुम्ही सकाळी भात शिजवून घ्या, त्याच्यावर तुम्हाला दही टाकायचं आहे एका वाटीमध्ये किंवा केळीच्या पानावर किंवा आंब्याच्या पानावर तुम्ही किंवा एखाद्या अशा प्लेटमध्ये तुम्हाला हा भात ठेवायचा आहे, त्याच्यावर दही टाकायचं आहे. आणि तुमच्या तुम्ही समजा फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, बंगला असेल तर तुम्ही वरती गच्चीवर ठेवू शकतात, फ्लॅट सिस्टीममध्ये पण वरती गच्ची असते, किंवा तुम्हाला वरती गच्चीवर ठेवायला जागा नसेल तर तुम्ही घराच्या खिडकीमध्ये, गॅलरीमध्ये ही दही भाताची वाटी तुम्हाला ठेवायची आहे, ठीक आहे. आणि तो दही भात कोणी कोणता ह्याच कावळ्यानेच खाल्ला पाहिजे आणि कबुतराने खाल्ला पाहिजे असं नाही आहे, कुठल्याही पक्ष्यांनी ते खाल्लं तरीसुद्धा चालेल. फक्त ही वाटी तुम्हाला ठेवायची आहे, त्याला वाटीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, त्याच्यावर थोडेसे एक दोन काळे तीळ टाका, नमस्कार करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे आणि माफी मागायची आहे, माझ्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचं भरभरून आशीर्वाद आमच्या डोक्यावर नेहमी असू द्या, असं आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर ही वाटी तुम्हाला तशीच ठेवायची आहे. तर त्या त्याच्यानंतर ती पक्ष्यांनी खाल्लं तरी पण चालेल, समजा नाही खाल्लं संध्याकाळपर्यंत तर तुम्ही एखाद्या कुत्र्याला वगैरे सुद्धा ते देऊ शकतात, हरकत नाही. आणि बघा, जर ही भात तुम्ही टाक ठेवलेला जर एखाद्या पक्षाने वगैरे खाल्ला तर तुम्ही समजा की तुमचे पित्र जे आहे तर ते कुठल्या तरी गोष्टीने थोडेफार नाराज असतील, पण त्यांनी तुम्हाला माफ केलेलं आहे, त्यांनी तुम्ही दाखवलेला नैवेद्य त्यांनी ग्रहण केलेला आहे. पण समजा तुम्ही दाखवला आहे भा दही भात, पण त्याला पक्ष्यांनी सुद्धा तोंड लावलं नाही, कुत्र्याने सुद्धा तोंड लावलेलं नाही, तुम्ही कुठे बाहेर ठेवलं तर कोणी प्राण्यांनी ते खाल्लेलं नसेल, तर समजा की तुमचे पित्र तुमच्यावर भयंकर नाराज आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला हा उपाय रोज करायचा आहे. मग तो दही भात तुम्ही एखाद्या झाडाजवळ टाका, परत दुसऱ्या दिवशी तुम्ही नवीन ठेवा. तुम्ही रोज करा, प्रार्थना करा, त्यांना अगदी नतमस्तक होऊन नाक घासून त्यांची माफी मागा आणि रोज हा उपाय करा. एक ना एक दिवस कोणीतरी पक्षी वगैरे त्या नैवेद्याला तोंड लावेल. आणि असंच तुम्ही हा उपाय रोज करत गेला तर हळूहळू तुमच्या डोक्यावरचा पितृदोष कमी होईल. आणि जेव्हा तुमच्या डोक्यावरचा पितृदोष जायला लागतो, घरामध्ये सुखाचं वातावरण होतं, ज्या रोजच्या कटकटी भांडणं आहे ते दूर होतात, मुलांची प्रगती व्हायला लागते, पैसा जो आहे वायफळ गोष्टींमध्ये खर्च होत नाही, कर्ज जे आहे ते फेडण्यासाठी आपल्याला मार्ग सापडतात. म्हणजे जे काही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी चाललेल्या असतील त्याच्यावर तुम्हाला शंभर टक्के मार्ग मिळेल, घरातील इडापिडा जातील. त्याच्यामुळे जेवढे दिवस तुम्हाला जमेल तेवढे दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सोबत काही काळजी पण घ्यायची आहे या पंधरा दिवसांमध्ये. प्लीज दादांनो, महिलांनो, सगळ्यांना सांगते, घरामध्ये मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. आपण म्हणतो याच्याने थोडी असं काही होतं, पण जेव्हा मग अडचणी यायला लागतात ना, मग आपण इकडे तिकडे ही कुंडली दाखव, पत्रिका दाखव, ही पूजा कर, ती पूजा कर असं करतो आणि मग अशा चुका आपल्याकडून झालेल्या असतात, त्यावेळेस आपण काळजी घेत नाही. म्हणून अतिशय विनंतीने मी सांगते, पितृदोष कमी करण्या करण्यासाठी हे जे पंधरा दिवस आहे अतिशय महत्त्वाचे आहे.
आपल्याला जीवनामध्ये पुढे आनंद पाहिजे असेल तर मग या काळामध्ये आपण काहीतरी सेवा उपाय हे केलं पाहिजे, जेणेकरून आहे ना आपल्या पितरांचा आशीर्वादच आपल्याला मिळेल, ते आपल्यावर नाराज होणार नाही. आणि मी जसं सांगितलं, या पितृपंधरवाड्यामध्ये कोणीही तुमच्याकडे मदतीला आलं, काही दारामध्ये जनावर आलं, मुकं जनावर आलं, कोणी काही मागायला आलं तर तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जमेल ते द्या. तुम्ही एक पोळी द्या, ग्लासभर पाणी द्या, तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जमेल ते द्या, पण दानाला खूप महत्त्व आहे. दान केल्यामुळे सुद्धा पितृदोष कमी होण्यासाठी मदत होत असते. तर बघा, हा पितृपंधरवाडा महत्त्वाचा असल्यामुळे काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, काही गोष्टी आपल्याला स्वतःहून करायच्या आहे की जेणेकरून पुढचं आयुष्य आपल्याला अगदी आनंदाचं जाईल. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.